ट अहमदनगर न्यूज मातंग समाजाच्या कुटुंबावर अन्याय अख्ख कुटुंब पुणे ते मंत्रालय निघालेल्या पिण्याचे पाणी सहा महिन्यापासून नाही महिलांची तक्रार पोलिसांनी घेतली नाही जातीवाचक शिबिगाळ तिथल्या काही मनुवाद्यांनी केले अनेक महिने पोलिस तक्रार घेतली नाही या गरीब कुटुंबावर अन्याय झाला आपल्यावर अन्याय झाला आपल्याला न्याय मिळाला पाहिजे या न्यायासाठी पुणे ते मंत्रालय नॅशनल हायवेनी हे कुटुंब चालत भगर चप्पलचे लहान लहान लेकरपोटात अन्न नाही अशा अवस्थेत हे अख्ख कुटुंब निघालं आहे या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका राज्य सरकारने घ्यावी मूलभूत अधिकारापासून हे वंचित कुटुंब आहे या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी सहा महिने झाले पाणी नाही यासाठी हे कुटुंब संघर्ष करते याची लाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला असली पाहिजे तुम्हाला मंत्रिमंडळ चालवता येत नसेल तर तात्काळ मंत्रिमंडळातून राजीनामा दिले पाहिजे मंत्रिमंडळ खाली केलं पाहिजे अशी आम्ही सम्राट शिकसेनेकडून मागणी करतो उपाशी तापाशी हे कुटुंब रात्रीचा दिवस आणि दिवसाचे रात्र करत न्याय मागत आहे यांना न्याय द्या सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाश जदाशीर साठ महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होशमियाव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे होशम्याव उपमुख्यमंत्री अजित पवार होशमेयाव महाराष्ट्राचा मंत्रीमंडळ होष्मेआव जय लवजी जय भीम पुण्यावरून पनवेलच्या दिशेने मंत्रालयकडे मातंग समाजाचं कुटुंब लहान लहान आपले पाल्ले घेऊन गळ्यात न्यायासाठी मुख्यमंत्री साहेब आम्हाला न्याय द्या पाण्याचे सहा महिन्यापासून आम्हाला अडचण आहे आम्हाला पाणी द्या पोलीस प्रशासनानं आमच्यावर न्या अन्याय केला आम्हाला न्याय द्या अशा मागणीसाठी अख्ख मातंग कुटुंब पुण्यावरून पनवेलच्या दिशेने मंत्रालयावर निघालं आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मागणी करतो कि या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या अख्खचं अख्ख कुटुंब उन्हातानात पाण्याच्या हक्कासाठी पाण्याच्या न्यायासाठी पायात चप्पल नाही लहान लहान सोळा सोळा वर्षाचे लेकर शिक्षण पाळून उन्हातानात आपल्या मूलभूत अधिकारासाठी मुख्यमंत्र्याला न्याय मागण्यासाठी हे कुटुंब मंत्रालयात निघालं तात्काळ देवेंद्र फडणवीस याची दखल घ्या या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या हे कुटुंब सहा महिन्यापासून पाण्यापासून वंचित आहे मातंग समाजाला न्याय देण्याची भूमिका घ्या क्रांतीगुरु लवजी वस्तादांनी अठराशे अठ्ठावन मध्ये या देशात मांगा महारासाठी पहिला घरातला हौद केला महात्मा फुलेंनी फुले घरातला हौद इथल्या बहुजनांना खुल्ला केला त्या पाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संघर्ष करावा लागला याची पुन्हा आठवण करून देण्याचं काम करू नका या बहुजनाला या मातंग कुटुंबाला न्याय देण्याचं काम करा पाण्याच्या हक्कासाठी हे अख्ख कुटुंबाचं कुटुंब पुण्यावरून पनवेलच्या दिशेने मंत्रालयात निघालं एकाही आमदाराच मंत्र्याच या कुटुंबावर लक्ष नाही ह्यावेच्या दिशेनं हे कुटुंब निघालं पण तरी सुद्धा एकाही आमदाराला खासदाराला किंवा मंत्र्याला या कुटुंबावर लक्ष देता आलं नाही न्यायासाठी हे कुटुंब न्याय मागणी घेऊन त्यांच्या जे मागण्या आहेत ते आपल्या गळ्यात घेऊनही त्या ठिकाणी लढा देत आहे त्या लढ्याला आता या ठिकाणी न्याय देण्याचं काम करा अन्यथा आज ह्या आज हे फक्त मातंग कुटुंब या ठिकाणी रस्त्यावर निघाल उद्या अख्खा बौद्ध समाज भीम सैनिक आणि हा सैनिक रस्त्यावर उतरून तुम्हाला न्याय मागल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही तुम्हाला इशारा देतो तुमचं मंत्रिमंडळ या ठिकाणी आम्ही बरखास्त केल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला न्याय जरी देता येत नसेल तर तात्काळ तुमचं मंत्रिमंडळ बरखास्त करा आणि मंत्रिमंडळातून तात्काळ राजीनामा फेकून मारा तुम्हाला या देश या महाराष्ट्रात इथल्या बहुजनांना इथल्या मातंगाना इथल्या भीम सैनिकांना न्याय देणं होत नसील तर ता तात्काळ खाली करा अशी आम्ही मागणी करतो या मातंग समाजाच्या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार आम्ही तुम्हाला मागणी करतो तात्काळ या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या अन्यथा तुमच्या नवटंगी पण हे बंद करा या महाराष्ट्राची महाराष्ट्राचा वाटोळ करू नका तात्काळ इथल्या जनतेला न्याय देण्याची भूमिका घ्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागते अरे लाज असू द्या जरा मंत्रिमंडळात तुमच्या मंत्र्यांना बिस्लराच्या पाण्याच्या बॉटला घरपोच येतात पण मातं या मातंग कुटुंबाला सहा महिन्यापासून पाणी नाही याची लाज असू द्या हे कुटुंब पाण्यासाठी संघर्ष करून लहान लेकर ला ले न्याय मागण्यासाठी तुमच्याकडे येत आहे याची तात्काळ दखल घ्या अन्यथा या मंत्रिमंडळातून राजीनामा द्या आणि हे मंत्रिमंडळ तात्काळ खाली करा अशी आम्ही मागणी करतो तात्काळ या मातं कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या अन्यथा याचा प्रतिसाद या, या महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि मातं कुटुंब या मातंग कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या आणि महाराष्ट्रातील सर्व मातंगांना आम्ही आवाहन करतो की या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या सर्व भीम सैनिकांना करतो की या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा हे कुटुंब उपाशी तपाशी बगर पाण्याचं बगर चप्पलच उन्हा तानात रस्त्याने निघालं या कुटुंबाला जर कशाने काही झालं तर याचा कोण जिम्मेदार राहील लहान लहान लेकरं अरे हायवेच्या दिशेने निघाले या लेकरांना चिरळून जरी कोणत्या ट्रकाने किंवा ॲक्सिडेंट झाला तर याचा कोण जिम्मेदार राहील तात्काळ देवेंद्र फडणवीस या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या आणि तुमचा नवटंगीपणा हा बंद करा महाराष्ट्रात तुम्हाला सरकार चालवायचं नशील तर ता तात्काळ राजीनामे फेकून मारा आमचा महाराष्ट्र आम्हाला खाली करून द्या तुमच्या सारख्या मनुवादी मुख्यमंत्र्याची आम्हाला आवश्यकता नाही आमचा बहुजनाचा या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री नेमू आणि बहुजनांच्या न्यायासाठी आमच्या मूलभूत हक्कासाठी जो आम्हाला न्याय देईन तशा मुख्यमंत्र्यांची आम्ही निवड करू आम्हाला मुख्यमंत्री पाहिजेत नाही तात्काळ देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या अन्यथा याचा प्रतिसाद महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही आणि या मातंग कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घ्या अशी आम्ही मागणी करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो मुख्यमंत्री होशम्याव एकनाथ शिंदे होशम्याव देवेंद्र फडणवीस होशम्या अजित पवार होश मिळव मातंग समाजाला न्याय द्या पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या मातंगाला न्याय द्या आणि ज्या पोलीस प्रशासनानं यांच्यावर अन्याय केला त्या पोलीस प्रशासनावर तात्काळ कारवाई करा गृहमंत्री या गृहमंत्र्याला आम्ही मागणी करतो की या पोलीस प्रशासनाने सहा महिन्यापासून मातंग समाजाला वंचित ठेवलं त्यांना न्याय देण्याची भूमिका घ्या अन्यथा या महाराष्ट्रात हा निळा उद्रेक आणि हा पिला पिवळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो जय भीम जय लौजी